Audio Jungle.
शासनाच्या परिपत्रकानुसार व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताह साजरा. शिक्षण सप्ताहाचा कार्यक्रम तालुक्यातील किती शाळेमध्ये पाहायला मिळतो? संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण वरवट बकाल येथील पूर्व माध्यमिक शाळांमध्ये मागील सोळा जुलै दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र शासनाच्या पत्रकानुसार जुलै बावीस ते जुलै अठ्ठावीस पर्यंत सूचित शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानुसार मराठी पूर्वशाळेतील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळा वरवट बकाल येथे सर्व शिक्षक तथा वर्ग पहिले ते सातवी पर्यंतचे सर्व विद्यार्थी शिक्षण सप्ताह यशस्वीप्रमाणे साजरा करताना दिसत आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त या शब्दाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पहिल्या दिवशी अध्यापन साहित्य दिवस, दुसऱ्या दिवशी मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवस, तिसऱ्या दिवशी क्रीडा दिवस, चौथ्या दिवशी संस्कृती दिवस असे आठवड्यातील सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला. यामध्ये शाळेतील पहिलीच्या विद्यार्थ्यांनी विविध कला सादर केल्या. त्यामध्ये विविध वेशभूषा, नृत्य, नाट्य, विविध नाटके, गीत गायन, सांप्रदायिक भजन, विठ्ठल नामाचा गजर, शेवटी सामूहिक नृत्य सादर करण्यात आला. असून शाळेतील उच्च श्रेणी मुख्याध्यापक मॅडम लक्ष्मी पिंजरकर तसेच सर्व शिक्षण Raundale madam, Varkhede madam, Gole madam, Kodekar शिक्षक, वाकोडे शिक्षक, देशमुख शिक्षक तसेच शाळेतील व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष भाऊ गोकार, गावातील तंटामुक्ती अध्यक्ष बाबुराव नांदोकार यांनी सुद्धा या क्रिया कार्यक्रमात उपस्थित राहून भाग घेतला.
जी आपल्या वरुड बकालची जे अ, पूर्व माध्यमिक शाळा आहे त्यांची तुम्ही प्रिन्सिपल आहात. अच्छा, तुमचं पूर्ण नाव?
कुमारी आशा सूर्यभान रौंदडे.
अच्छा, कोणता सप्ताह चालू होता मॅडम हा?
शिक्षण सप्ताह चालू आहे.
त्याच्यामध्ये कोणकोणते उपक्रम घेतले तुम्ही?
याच्यामध्ये बावीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान आम्हाला सात आठ दिवसाचा किंवा सात दिवसाचा सप्ताह राबवायचा आहे. पहिला दिवस होता आमचा शैक्षणिक साहित्य निर्मिती, मुलांना निर्मिती करायला लावायची, आपण करायची शिक्षकांनी आणि त्याचा वापर अध्या अध्ययन अध्यापनात करायचा. दुसरा दिवस होता की गणिती कोडी, मुलांना गणिताचे खेळ, भाषाविषयक खेळ, इंग्रजीविषयक खेळ, त्याचा दुसरा दिवस तो होता. आणि तिसरा दिवस होता क्रीडा दिवस.
क्रीडा दिवसामध्ये वेगवेगळे खेळ, लंगडी, खो खो, लुडो, आणखीन सापशिडी, बैठे खेळ, काही मैदानी खेळ आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतलेले आहे. हे महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे आणि सर्व महाराष्ट्रभर संपूर्ण शाळेमध्ये हे कार्यक्रम चालू आहे. आणि आज चौथा दिवस आहे, पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला. आज सांस्कृतिक डे होता. सांस्कृतिक डेमध्ये वेगवेगळ्या कला मुलांना सादर करायच्या होत्या. पारंपरिक वेशभूषा, वेगवेगळी गाणी, नृत्य, नाटकं, चुटकुले किंवा मग त्यांच्या काही कला, चित्रकला वगैरे हे ते सादर सादर करायचे होते. त्या अनुषंगाने आम्ही तो कार्यक्रम आज आमच्या शाळेत राबवलेला आहे. चारही दिवस आम्ही यशस्वीपणे राबवलेले आहेत आणि या पुढचे दिवस आम्हाला राबवायचे आहेत. अठ्ठावीस तारीखपर्यंत हा शिक्षण सप्ताह चालणार आहे, तोपर्यंत आम्हाला हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. पत्रच आहे तसं महाराष्ट्र शासनाचं दोन हजार वीसचं राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, त्याचा वर्धापन दिन आहे, चौ चौथा वर्धापन दिन. त्या वर्धापन दिनानिमित्त हे कार्यक्रम शासनानं आयोजित केलेला आहे.